नमस्कार माता बंधूंनी भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आम्ही एक महिना झालं श्रावण पाळलाय आणि श्रावण पाळलाय, श्रावण संपला काल. मग आज ही कादंबरी चिक्की आमची मालकीन सगळेजण म्हणायला लागले की चला जरा बाहेर जेवायला जाऊया आणि जरा तोंडाची चव जरा घालू, मस्तपैकी चव घेऊन येऊया. तर मित्रांनो, आम्ही आता कुठं जाणार आहे जेवायला, तिथलं जेवण कसं आहे काय आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो, आम्ही आलो इथं शिरढोण इचलकरंजी रोडला हॉटेल गौराईमध्ये आणि हे आहे हॉटेल गौराई आहे. इथं आता हे बघा, हे हॉटेल गौराई, इथं आता आपण जेवायला जायचं आहे. तर मित्रांनो, हे आहेत बघा गौराई हॉटेलचे मालक. मामा, नाव काय आपलं?
खिलारे.
पूर्ण सांगा की.
शिवराज हल्लाप्पा खिलारे.
शिवराज खिलारे असं यांचं नाव आहे. आणि हे हॉटेल आहे मित्रांनो शिरढोण इचलकरंजी रोडला. तर किती वर्ष झालं हॉटेलचं आहे मामा तुमचे?
आहे की दहा पंधरा वर.
एक पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले यांचं हॉटेल चालू आहे. मामा, जेवण आलाय का तुम्ही? तर मामा, हे जेवण जेवण कसं आहे मामा इथलं? क्वालिटी कशी आहे? मस्त आहे. तर मित्रांनो, आम्ही आता ऑर्डर दिल्या, आता आपण थोड्याच वेळात जेवायला जाऊया आपण. आणि बघा, हॉटेल गौराईमध्ये अशी भरपूर गर्दी असते मित्रांनो. आणि श्रावण सब महिना संपल्यानंतर तर भरपूर गर्दी आहे. तर कस्टमरला विचारूया, मामा जेवण कसं आहे? चांगला आहे. तर इथं बघा भरपूर गर्दी भरल्या, भरपूर गर्दी असते रोज. आणि हे बघा, हे पण आहेत हॉटेलचे मालक आहेत. मालक, नाव सांगा तुमचं.
सूरज खिलारे.
सूरज खिलारे. आम्ही कायमच येतो सोडा, पण आम्ही फॅमिलीला घेऊन पहिल्यांदा दुसऱ्यांदा आलो आहे आणि आज व्हिडिओ करायचं म्हटलं यांचा यूट्यूबला, तर यांना आपण ऑर्डर देऊया. मालक, सात चिकन लेग पीस लावा. मालक, सात चिकन लेग पीस लावा, जर लवकर या. तर बघा मित्रांनो, आता या आमच्या इथे ताटं आले बघा मित्रांनो आता. आणि या आहेत बघा आमचे ताटं आले आता मस्तपैकी घेऊन. आता थोड्याच वेळात आम्ही जेवायला चालू करणार आता. हे बघा चिकन लेग पीस, पांढरा रस्सा, सोलकढी, तांबडा रस्सा, कांदा लिंबू. आणि मित्रांनो, या गौराई हॉटेलचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. तुम्ही जे जेवायला मागचीला लेग पीस म्हटला तर लेग पीस मिळणार, कटिंग पीस म्हटला चिकनचं तर कटिंग पीस मिळणार आणि भरपूर यथेच्छ मिळणार मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, सोलकडी अनलिमिटेड, किती पण सोलकडी प्या, किती बी तांबडा रस्सा प्या, किती बी पांढरा रस्सा प्या, किती बी रोटी खावा, किती पण राईस खावा मित्रांनो, भरपेट पोट भरोबर खायचं इथं. असं या गौराई हॉटेलचं हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात आमची ताटे येतील, तर व्हिडिओ पे लगे रहो. आणि बघा मित्रांनो, कादंबरी चिक्की एकदम वडकी वड, एकदम डायरेक्ट. कसा चिक्की लेग पीस दाखव नुसता, लेग पीस दाखव उचलून.
आज का की काय नाही?
उचलून दाखव वर आणि खाते असं खा.
जा दोघांना खाई.
तर बघा, हे लेग पीस एवढं मोठं आहे मित्रांनो. कादंबरी, तू दाखव लेग पीस.
खाली झाडू नकोस मुना.
बंद करून घेऊन
तर हे बघा मित्रांनो, असा अखंड लेग पीस आहे.
आता खा.
ए, आता तो जरा.
थांब, तू सोड, तू सोड.
प्रीतम बघा, आता लेग पीस वरती वडे लेग पीस.
म्हणजे चालू कर.
Leg piece, leg piece. प्रीत्या बघा लेग पीस वडा लागलाय. तर ह्या हॉटेलचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो.
कशावर तर ठेवायला पाहिजे.
आता ही दोन ताट, चार ताटं लेग पीस दिल्यात, अजून
अजून एक लेग पीस द्यायला.
अजून दोन आहे, दोन पाहिजे.
तीन ताटं येणार आहेत लेग पीसची. तर ह्यो आहे बघा मित्रांनो तांबडा पांढरा तांबडा रस्सा, ह्यो आहे पांढरा रस्सा, ही आहे सोलकडी, ही आहे चिकन प्लेट, रोटी, कांदा, लिंबू आणि जेवण एक नंबर आहे.
काय खाते ते मी आणि खान मग तिचं मन समाधान.
कसं चिके जेवण?
भारी आहे.
कादंबरी, जेवण कसं आहे?
एक नंबर.
प्रीत्या, जेवण कसं आहे? प्रीत्या, जेवण
असं करा.
छान आहे. आणि जेवण तर एक नंबर आहे मित्रांनो. आता आमची दोन ताटं राहिल्यात अजून.
काळीच आहे.
आणि हे आलंय बघा मित्रांनो माझं लेग पीस. लेग पीस कसं धुरी आलंय बघा, गरम गरम. हा, जेवण मी पण जेवायला या.
लेग पीस आहे हो, मग हे खा काय आहे की माझं बा पोरगं काय?
काय रस्सा
आणि हे आहे बघा मित्रांनो सोलकडी, नाद खुळा सोलकडी आहे.
हा दादा.
आणि वैशिष्ट्य म्हणजे
खतरनाकच रस्सा आहे.
कुठला?
किती पण सोलकडी प्या,
नाही हो.
हा किती सोलकडी प्या.
बंद आहे.
खतरनाकच.
आणि हिचं या मुलगीला पण दाखव बाळतो.
मी तर तुमच्याच गावात आहे, जेवायला आलोय.
आणि ही बघा बारकी मुलगी आहे मित्रांनो, मगाच्यानं मला सगळं पुरवायला लागल्या काय मागल ते.
शिरडोन शिरडोन. हं.
आणि तू मालकाची मुलगी रे बाळ, नाव
होय.
मी गाडी बंद केलोय हो.
काय तुझं? तर
नाव सांग.
मी तर फॅमिली घेऊन जेवायला आलोय
नाव सांग तुझं.
अनुष्का सुरेश खिलारे.
शिरडोला.
अनुष्का, अनुष्का खिलारी असं नाव आहे मित्रांनो तिचं.
होय, गल्लीत पोरगं
कितवीला आहेस?
पाचवीला.
आणि आज रविवार सुट्टी असल्यामुळे इथं हॉटेलमध्ये आल्या ती सुद्धा. मित्रांनो तांबडा नाश्ता,
दीदी, दोन लिटर रोटी घेऊन ये का?
खिलारे म्हणजे धनगर ना? आमच्या धनगर.
नाद खुळा रस्सा आहे, एक नंबर क्वालिटी जेवण आहे मित्रांनो.
आणि भात आणून ठेव तिथं कोणाला पाहिजे तडका.
ह्यो बघा मित्रांनो राईस आहे, राईस आणि राईस पण एकदम एक नंबर आहे, मऊ लुसलुशीत राईस आहे.
चल फिरता.
त्यात त्यात आपण बघा ही आमटी घालून देतो.
कुठं हात धुतलास तू बाबा?
आणि आता आम्ही राईस खायला चालू केला आहे.
खाली. चल मग सांग, दाखव.
राईसची चव तुम्हाला सांगतो भाताची, एकदम मऊ लुसलुशीत भात आहे मित्रांनो, एकदम मऊ लुसलुशीत.
तर बघा मित्रांनो, आमचं आता जेवण एकदम टरटरीत झालंय. सगळेजण तुम्हाला सांगतो, चार चार पाच पाच रोट्या, चार पाच ग्लास प्रत्येकजण सोलकडी, तांबडा पांढरा रस्सा, अनलिमिटेड भात, कांदा, लिंबू, अरे धुळाच काय तुला एक नंबर जेवण झालंय मित्रांनो, एक नंबर. आता आपण खाली जाऊया आणि बिल किती होतंय, किती जेवणाचं रेट आहे जेवणाचं ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि जेवण झाल्यानंतर बघा मित्रांनो, इथं बडीशोप आहे, खडी साखर आहे आणि आता आपण बिल बघूया.
कोणाला पाहिजे? तुला साखर पाहिजे?
मामा किती झालं जेवण बिल? सात ताटे घेतले बघा, दीडशेच ना, पंधराशे ते पाचशे दोनशे, एक हजार पन्नास. तर तर बघा मित्रांनो, फक्त एकशे पन्नास रुपये चिकन ताट आहे, अनलिमिटेड जेवण. सोलकडी किती पण प्या, पांढरा रस्सा किती पण प्या, तांबडा रस्सा, रोटी किती पण खावा, भात किती पण खावा, कांदा, लिंबू, तुम्हाला पोट भरूपर्यंत जेवण आहे मित्रांनो गौरायला इथं. आणि जेवणाचा रेट काय, फक्त एकशे पन्नास रुपये चिकन ताट आहे. अंडा करी आहे एकशे तीस रुपये आणि एक नंबर जेवण आहे मित्रांनो. आणि पत्ता तुम्हाला परत एकदा सांगतो, टाक शिरडोन इचलकरंजी किंवा इचलकरंजी कुरुंदवाडला जाताना मित्रांनो हे गौराई नावाचं हॉटेल आहे. एक नंबर जेवण आहे. एक वेळ आम्हाला तर जेवण आवडले, एक वेळ अवश्य भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.